हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडे बघा, हे आमच्या भाळवणी गावातला वडा. खेडेगावाला असलं पूल बघायला भेटतात बघा. एक पूल, त्याच्यावर दगड. पहिलं इथनं बाय बैलगाड्या लय जायच्या जणू, आता बैलगाड्या नाहीत जात. आता टेम्पो, डंपर, काय नून बाय नून काय बी जात या. ह्याच रोडनं मी सण्याच्या शाळेत जात असते या, येत असते या. हे असले ट्रकवाले आहेत का नाही, हो का, या बारकुच्या रोडला इतका कट मारून जातात ना, मापच नाही. हा बघा, तिकडे एवढं मोठं पटांगण सोडतात आणि अशी जातात. आणि मी गाडीवर असल्यावर तर लई येड्यावानी करतात ते. पार मी का रोडच्या खाली उतरते तरी पण अलीकडे घेत्याल चक्कर, लय घाबरवतात. एका गाडीचा मी नंबर बघितलाय, पण त्याचा हौदा असा निळसर, काळपट निळसर हौदा आहे त्याचा, आणि पुढचं तोंड पिवळं आहे. गाडीचा नंबर एकोणीस पंचेचाळीस असं काय तर आहे, पण ते काय काय म्हणतात ते वरचं खालचं ते मला माहीत नाही, पण गाडीचा नंबर तेवढाच मी बघितलेला आहे. तर त्या गाडीवाल्याला मी अडवणार आहे, त्याला विचारणार की ती सलग तीन दिवस त्यानं मला लय कट मारलेला आहे. बाकीचे डंपरवाले काय करतात, मला आता बऱ्याच जणांना माहिती झालं ना की बा मी घाबरते ही ते म्हणून मग पाय असं टेकवलं की ते बरोबर कट देऊन जातात, भरपूर अंतर ठेवतात. पण काय काय जण डायरेक्टच अंगावरच येतात या डंपरवाले. मग त्यातला एक डंपरवाला तसा आहे बघा, लय आगाऊपणा करतोय. कोण आहे कुणास ठाऊक आहे. ए थांब की नाही की आम्हाला आज्या आम्हाला नाही चल. तर मी आणि दादा आता आम्ही का नाही सुमोवाल्याला त्या आबाच्या आजाची गाडी आहे त्या गाडीपर्यंत जातो, तळ्यापर्यंत. ब भेटू आपण आता घरी डायरेक्ट. आम्ही त्या भट्टीवर राहायला होतो ना पहिलं, मी आबा आबा म्हणत नाही का,
तिकडे
हम्म त्यांच्या पोराची गाडी होती. मग त्यानं गाडीतनं बघितलं तर हाक मारली, हाक मारली, म्हणलं नाही आम्हाला तिथवर, नाही तर बघा दोन किलोमीटर चालत यावं लागलं असतं. मग इथं सोडलं आता आम्हाला. आता इथून आम्ही सरळ आपल्या घरी. तर मी आणि दाद्या आहे. हा का दाद्या, दाद्या कशाला आला रे तू इकडं? सांग का दाद्या आला आम्हाला न्यायला. उद्या रक्षाबंधन नाही बाई.
सकाळपासून आवरून बसले मी, पण म्हणलं उगाच दिवसभर लेकरांची शाळा बुडवण्यापेक्षा, आणि कसं परीक्षा पण चालू आहे ना सण्याची. हे मॅडम मला म्हणल्या होत्या की शुक्रवारी सुट्टी घ्या पण सोमवारी घेऊ नका. मग म्हणलं बरं चालतंय. मग म्हणलं एवढं सकाळ सकाळ जाण्यापेक्षा म्हणलं दुपारनं चहा पुढं निघावं, कारण भाऊजी येणार होतं इकडं या दाद्याचं आधार कार्ड काढायला. त्याच्या आधार कार्डानं पण लय पिडलंय, जसं भुंगीचं आधार कार्डाला कसं पिडलं होतं तसं. अगं आमच्या इथं सैराटचं झाड. मग त्याच्या आधार कार्डाला भाऊजी इकडे येणार होतं. मग मी म्हणलं भाऊजी येऊस तर म्हणलं पोरं जाते शाळेत. कावीचा होता पेपर, इंग्रजीचा कावीचा पेपर दुपारनंच व्हायचा होता. मग झाला आता तिचा पेपर. सण्याचा पण आज परिसर अभ्यासाचा पेपर होता, पण मॅडम काय तर रजेवर होतं वाटतं, काय मला माहीत नाही तेवढं, पण पाठवलं सण्याला शाळेत. दुपारनं जावं म्हणलं आणायला, सुट्टी घेण्यापेक्षा आहे का नाही अर्धा दिवस तरी भरण लेकरांचा हाजरी तर लागल. मग पाठवलं होतं सकाळी. मग आता आल्या तर भाऊजी. मग म्हणलं तुम्ही भाळवणीत उतरा म्हणलं, तोपर्यंत मी आवरून बसते. पण भाऊजीला तिकडं कारखान्यावर सोडलं. मग भाऊजीचा मला फोन आला की मला कारखान्यावर सोडलं, या न्यायला. मग गाडी घेऊन मी गेलती भाऊजीला ते आणायला. मग भाऊजी म्हणलं आणलं का पोरांना? मी म्हणलं मी काय आणलं नाही पोरांना, म्हणलं तुम्ही येऊच तर म्हणलं बसून द्यावं शाळेत, म्हणून सकाळी सोडलं होतं. मग मला म्हणलं बरं जावा तुम्ही घरी, मी आणतो पोरांना. आता भाऊजी गेल्यात पोरांना आणायला, सण्याला आणि कावीला. मग मी दाद्या निघालो होतो चालत, तेवढं त्या आबाचं पोरगं गावलं आज्या. मग त्या ते दिसला, आले त्याच्या गाडीत. मग त्यांना इथं सोडलं तळ्यावर, ते गेला गावात. काय तर त्यांना रानात घर बांधायला चालू केलं वाटतं, शिमेटाचं पोतं न्यायला आला होता. आता पुढं बघ दाद्या, हो का असली घसरण झाली सगळी तळ्यावर. त्या दिवशी तर सगळं चिकुल चाकत गेला, आणि चिकुल असला ना पाणी नाही असली वळणन सळणन असली का नाही, मला तर गाडीच चालवा येत नाही बघा. हो का. आणि ही सपा सपा तोंडाला फाट लागतात आहे बघा, इथून खड्डन खुड्डन काय बी कसं बी. मग अशी गाडी चालवायचीच नाही, मग मी लय घाबरते आणि घसरून आपटते. जाग्याला ब्रेक मारला की आपटते मग मी. असं लय वेळा बऱ्याच वेळा आपटलेले आहे तळ्यावर सुद्धा.
पाणी किती आले?
हम्म बघा आमच्या तळ्याला पाणी एवढं साचलंय आलंय.
तर बरेच जण म्हणत होते की राधाताई छकुली कुठं आहे, छकुली कुठं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगते छकुली कुठं आहे. तर छकुली तिच्या चुलता घेऊन गेला, म्हणजे दादाचा पप्पा भाऊजी सचिन भाऊजी कशाला तर आलं होतं. आणि छकुली काय स्वयंपाक करना, घरातलं काय काम करना, नुसतं उलटं सुलटं बोलायची. काय काम सांगितलं की मला बघितलं असं तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकतच नव्हती जरा.
पाणी किती आलं?
मग मला ही आण, मग मला ती आण, मग मला ही घे, मला ती घे. आणि काम तर काहीच करायचं नाही. काम सांगितलं की पोट दुखतंय म्हणायचं आणि झोपायचं, नाहीतर लय अभ्यास आहे म्हणायचा, वहीन पुस्तक घेऊन बसायचं. मग असेच करायचे, लय आगावपणा. मैत्रिणींकडे जाऊन बसायचे, घरातलं काम करावं लागन म्हणलं की. मग त्या दिवशी तिच्या बापानं रविवार होता, तिला सांगितलं होतं काम की आम्ही चाललोय <laughs> जेऊरला किराणा भराय, तवर तू भांडी घास. तर मैत्रिणीकडे जाऊन बसली. आल्या आल्या काय बी सांगितलं काय बी ना की मम्मी दीदी का नाही मैत्रिणीकडे जाऊन बसली होती ना, आता तुम्ही याच्या पुढंच येऊन. मग दारात भांडी, घरात भांडी. मग बाप लय वैतागला. मी म्हणलं तुम्ही दारू पिता, तुम्ही माझं ऐकत नाही आणि लेकरं बी माझं ऐकत नाही. म्हणलं लेकरं बी जात्यात, म्हणलं मी त्यांना खाऊ पिऊ घालते, सगळे त्यांच्या हौस मौस करते आणि लेकरं जात्यात म्हणलं दुसऱ्याच्या घरी, त्यांची गायड दुसऱ्यांच्या घरी, त्यांच्या वह्या दुसऱ्यांच्याच घरी. मग सगळं मैत्रिणींनाच द्यायचं आहे म्हणल्यावर मैत्रिणी म्हणलं म्हणजे मैत्रिणींना नाही म्हणून हिनं घेऊन जायचं, मग आम्हाला हट्ट करून मागायचं. पण तिच्या मैत्रिणी इतक्या कामाच्या आहेत ना, घरातलं काम सगळं करायचं त्यांच्या आया म्हणजे त्यांच्या आयांच्या हाताखाली सगळं काम, म्हणून आमची पोरगी त्यांच्यापाशी. मग लय मारले लय मारले बापाने, म्हणलं हॉस्टेलच टाकतो, हॉस्टेलच टाकतो म्हणलं. मग त्यावेळेस भाऊजी पण नुकतंच आलं होतं. भाऊजी म्हणलं ना गं हॉस्टेलला टाका म्हणलं, आता एवढी मोठी पोरगी झाली, आता काय बारकी नाही राहिली, मी घेऊन जातो तिला भाकरी कालवण शिकवतो आणि टाकतो म्हणलं तिचं लग्न करूनच. असं झालं. तर कुठं गेली म्हणजे तिला काय हॉस्टेलला सोडायची होती पण नाही सोडली. तिला असं दम देऊन भ्या देऊन दाखवून दाखवून पण त्याचा काय उपयोग नाही झाला. चालून चालून असा दम भरतोय जरा मला. नाही आता बघा मी खाली बसली आणि दम भरलाय म्हणून जरा खाली बसले का नाही तर तेवढ्यापुरतं बरं वाटतं. बसून उठली की चक्कर येते मग, असं होतं या. बघू आता मला पण दवाखान्यात जायचंय.
मी म्हणाली
आता आम्ही चाललो या भटीवर.
भुकी नाही घरी.
कुठं?
घरी.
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 कुठं चाललोय?
बाहेर.
भाळवणीला.
हम्म.
<laughs> म्हणतोय भटीवर नाही चाललो आता, आपण चाललोय घरी. दादा चालला असता का एवढा उशीर? कवापासून चालतोय आपण, है का नाही? तर उचमळत होतं म्हणून सुपारी खाल्ली भाजकी, ते तोंडाचं सारं साल्टच निघलंय. आधीच तर मला तोंड येतं, सण होत नाही. तर चला आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.